श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 26 फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री तिथी ही जी आहे तर ती महिन्यामध्ये, प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु असं वर्षातून एकूण 12 shivratri येत असतात. पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला जी शिवरात्र साजरी केली जाते या shivratri तिथीला महाशिवरात्री तिथी म्हणत असतात. ही शिवांची म्हणजेच देवाधिदेव महादेवांची रात्र म्हणजेच भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा दिवस असतो. या दिवशी भक्त आपल्या भगवान शिवशंकराची पूजा आराधना करत असतात. यामुळे घरामध्ये या दिवशी महामृत्युंजय मंत्र, रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुधाभिषेक, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या सेवा, तंत्र, मंत्र, साधना, अनेक प्रकारचे उपाय या दिवशी केले जातात. कारण भगवान भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या मनातील अगदी छोट्याशा छोट्यातील इच्छा ते नक्कीच पूर्ण करतात. त्याचबरोबर त्यांच्या पूजेचे देखील नियम सुद्धा तितकेच आहे आणि ते लवकर त्या नियमांचं जर आपण पालन केलं नाही तर त्यामुळे ते आपल्यावरती क्रोधित देखील होऊ शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेले आहे, तर ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आवर्जून बघा. आता 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला फक्त या झाडाला स्पर्श करून यायचं आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील जे कोणते शत्रू असेल तर ते तुमच्या समोर नक्कीच लोटांगण घालेल. आपलं 7 पिढ्यांचं जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती सुद्धा संपून जाईल. त्यासाठी आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा कशा प्रकारे करायचा, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे, पूजा करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, भोले बाबांचा, देवाधिदेव महादेवांचा जयघोष करा. होईल तेवढा कमेंट करा, महादेवांचा मंत्र लिहा, तुम्हाला जो येत असेल तो मंत्र तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे जेणेकरून देवाधिदेव महादेवांचा आपल्याकडून जप होईल. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरती रोजच्या अपेक्षा शिवतत्व हे खूप प्रमाणात जागृत झालेलं असतं, तर ते कितीतरी सहस्रपटीने कार्यरत असतात. आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी जाणवत असतात. घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटे, कलह होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये जर पैसा आलेला टिकत नसेल. आता काही वेळा काय होतं बघा, पैसा घरामध्ये येतो परंतु तो याना त्या कारणाने खर्च होतो, तो निघून जातो. म्हणजेच काय, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु ती आपल्या घरामध्ये स्थिर नाही. त्यासाठी आपल्याला हे जे ह्या ज्या तिथी असतात तर त्या तिथींवरती आपल्याला हे असे छोटे मोठे उपाय, सेवा करणं खूप म्हणजे खूप प्रभावी मानल्या जातात. आपल्याला त्याचे फायदे देखील होत असतात. त्याचबरोबर घरातून काहीतरी, घरामध्ये काहीतरी आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, अडचणी येत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी खूप दिवसापासूनची इच्छा आहे आणि ती कठीणातील कठीण इच्छा आहे, ती तुमची इच्छा शारीरिक असेल, मानसिक असेल, पण ती तुमची इच्छा जर पूर्ण होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही महादेवांना प्रसन्न करून तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे, समस्या आहे, तर त्या तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. मग त्या इच्छा तुमच्या मुलांच्या संबंधित असेल किंवा कर्जमुक्तीसाठी असेल किंवा इतर आपल्या काय ज्या अडीअडचणी असेल त्यासाठी तुम्ही ह्या इच्छा तुम्ही पूर्ण होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मग त्या इच्छा तुमच्या मुलांच्या संबंधित असू शकतात. मुलांचं लग्न न जमणे, नोकरी मिळत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, खूप कष्ट मेहनत करूनही कर्ज फिटत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा स्थायी स्वरूपात स्थिर राहत नसेल, तुमच्या अनेक काही अशा इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही देवाधिदेव महादेवांना नक्कीच प्रसन्न करा. या दिवशी महादेवांवरती तुम्ही 12 प्रकारचा अभिषेक करू शकता. मग त्यामध्ये तुम्ही उसाचा रस वापरू शकता, फळांचा रस वापरू शकता, दही, दूध, साखर, मध, त्यानंतर परत पंचामृत, शुद्ध पाणी, हळदमध्ये पाणी थोडंसं मिक्स करायचं आहे ते पाणी, त्याचबरोबर भस्म, हे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही शिवलिंगावरती असे 12 पदार्थ अर्पण केले तर याचं जे काही पुण्यफळ आहे तर ते कितीतरी सहस्रपटीने आपल्याला प्राप्त होत असतं. आणि 4 प्रहरच जर पूजन तुम्हाला करणं शक्य झालं तर याच्यापेक्षा दुसरं पुण्य हे कुठलंही नाही, हे आपलं असूच शकत नाही. खूप प्रभावी असा हा महाशिवरात्रीचा दिवस असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये फरशी पुसत असताना त्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, थोडंसं लिंबू टाकून फरशी पुसायची आहे.
या दिवशी चुकूनही आपले केस धुवायचे नाही. आदल्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर shivratri चा उपवास करत असताना उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही निर्जली उपवास देखील करू शकता. जर तुमची तब्येत साथ देत नसेल तर त्याचबरोबर तुम्ही फलाहार करून देखील उपवास करू शकता. उपवासाला काही पदार्थ वरचेवर असतात ते चुकूनही आपल्याला खायचे नाही. तर या सर्व गोष्टी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहे. या दिवशी तुम्ही घरामध्ये शिवलीला अमृताचा 11वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी संपूर्ण शिवलीला अमृत अध्यायांचं जी पोथी आहे त्याचं पठण तुम्ही करू शकता. ज्यांना नसेल शक्य त्यांनी 11व्या अध्यायाचं आवर्जून पठण करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये जे दारिद्र्य दहन स्तोत्र आहे, शिवस्तोत्र, तर त्याचं देखील पठण करायचं आहे. आणि खरोखर सांगेन, हे दारिद्र्य दहन स्तोत्र जे आहे तर हे खूप म्हणजे खूप प्रभावी आहे, कारण ही सेवा मी मंदिरामध्ये केलेली आहे. ज्यांना खरोखर पैशाचा किंवा कर्जाचा जास्त त्रास असेल त्यांनी आवर्जून 5 सोमवार महादेवांची भक्ती करून तुम्ही मंदिरामध्ये, हे अगदी छोटं आहे, काही जास्त मोठं नाही, तुम्ही तिथे पठण करा, महादेवांना कळकळीने प्रार्थना करा, नक्कीच तुमची समस्या दूर होईल. कारण मी हे जे दारिद्र्य दहन स्तोत्र आहे तर ते मी स्वतःसाठी पठण केलेलं आहे आणि देवाधिदेवा महादेवांनी त्या समस्येचं माझ्या निरसन बी देखील केलेलं आहे. म्हणून सांगेन की आवर्जून करा. या सेवा घरामध्ये झाल्याच पाहिजे. महामृत्युंजय मंत्र अशा अनेक ज्या सेवा आहेत तर त्या जर तुम्ही घरामध्ये केल्या तर नक्कीच आपल्याला याचा जो फायदा आहे तर तो होईल. आता त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे बघा, कारण आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची दैवी स्वरूप झाडं झुडपं जे आहेत तर ती देवास्वरूप मानली जातात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. या दैवी शक्तींचा आपल्याला फायदा होतो ज्या वेळेस आपण हे उपाय करत असतो. तर आता उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर काळे तीळ, गोमूत्र तसेच गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. आपली रोजची घरातली जी देवपूजा आहे तर ती नित्यपूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये केला तरी चालेल. प्रदोष काळ म्हणजे 5:30 ते 7:30 पर्यंत जो कालावधी असतो तर तो प्रदोष काळ महादेवांना खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय असतो. या प्रदोष काळामध्ये महादेव जे आहेत तर ते नंदीवरती माता पार्वती बरोबर स्वार व संपूर्ण पृथ्वीचे भ्रमण करत असतात आणि त्यावेळेस आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. अशी काही लोक देखील असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी, समस्या जाणवत असतात, दुःख संकट तुमच्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी असेल, काही लग्न जमण्यामध्ये आपल्या मुलांची किंवा मुलींची लग्न जमण्यामध्ये अडचणी समस्या येत असेल, तुमची कोणतीही अडचण असू द्या, त्या अडचणीसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी साखर जी आहे तर ती टाकायची आहे. त्यामध्ये लाल कलरचा जो कलावा असतो तर तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला आजूबाजूला जिथे कुठे बेलपत्राचं झाड असेल तर म्हणजे बेलाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी हे झाड लावलेलं असेल किंवा तुम्हाला जर कुठे शिवलिंग असेल तिथे जर तुम्हाला हे झाड मिळालं तर तिथे तुम्ही जाऊन हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता जाताना आपल्याला पण जशी देवांची पूजा करतो सर्व संपूर्ण साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. फुलं, साखर घ्यायची आहे नैवेद्यासाठी किंवा तुमच्याकडे जर पेढा असेल, खडी साखर असेल ती तुम्ही घेऊ शकता. दिवा, धूप, अगरबत्ती, हळदी कुंकू संपूर्ण साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. ताटामध्ये फुलं घ्यायची आहे. त्यानंतर अखंड अक्षदा देखील आपल्याला घ्यायचे आहे, कारण बेलाच्या झाडामध्ये साक्षात आदिमाया आदिशक्ती जगज्जन्य माता पार्वती निवास करत असते. भगवान शिवशंकर सुद्धा शंकरांनी सुद्धा साधना ही बेलाच्या झाडाखाली करत असताना इतकं महत्त्व या आपल्या हिंदू धर्मामध्ये बेलाच्या झाडाला आहे. जोपर्यंत आपण एक बेलाचं पान महादेवांवरती अर्पण करत नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा आपली पूजा ही अपूर्ण वाटत असते. तर इतकं महत्त्व हे बेलाच्या झाडाला आहे, बेलाच्या पानाला आहे. तर याच बेलाच्या झाडापाशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला आपण सोबत जो तुपाचा दिवा घेतलेला आहे तर तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपण जे लोटा भरून पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा धूप लावायचा आहे आणि तुम्हाला तिथे मनामध्ये हर हर महादेव हर हर महादेव असा मंत्र जप केला तरी देखील चालणार आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे.
त्यानंतर या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता जो आपण कलावा घेतलेला आहे, जो रोलीचा धागा घेतलेला आहे लाल कलरचा, तर तो आपण घेतलेला आहे, त्याला रक्षासूत्र या नावाने देखील ओळखलं जातं. हा कलावा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजाचं साहित्य असतं त्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा कलावा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा कलावा 7 वेळेस त्या वृक्षाला म्हणजेच त्या झाडाला तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि तुम्हाला त्या झाडाच्या 7 वेळेस किंवा 11 वेळेस प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये तुम्ही जी काही इच्छा ठेवलेली असेल, जसं की धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल किंवा मुलांच्या नोकरीसाठी असेल किंवा स्वतःच्या नोकरीसाठी असेल, मुलांच्या लग्न जमण्यासाठी तुम्ही जर एखादी इच्छा धरलेली असेल आणि ती तुमच्या मनामध्ये असेल, त्यासाठी तुम्ही ही किंवा पतीच्या, मुलांच्या, पत्नीच्या कल्याणासाठी, घराच्या, कुटुंबाच्या प्रगतीसाठी जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे मनोभावे व्यक्त करायची आहे. 7 वेळेस तुम्हाला त्या झाडाला हा कलावा बांधायचा आहे. त्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम पठण करायचं आहे. एकदा अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय प्रदोष काळामध्ये आपल्याला करायचा आहे. तर अगदी सोपा आहे आणि फार काही कठीण नाही. दारिद्र्य दहन स्तोत्र अगदी छोटा आहे. तुम्ही आवर्जून तिथे बसून पठण करून बघा, तुम्हाला त्याचा काय अनुभव येतो. देवाधिदेव महादेवांची आता तिथे जर शिवलिंग असेल तर आपल्याला शिवलिंगाची देखील पूजा अर्चा करायची आहे. बेलाच्या झाडाची पण विधिवत पूजन करायचं आहे. महादेवांजवळ बी आपल्याला दिवा लावायचा आहे, सोबतच बेलांच्या झाडाखाली देखील दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 3 वेळा टाळी वाजवायची आहे शिवलिंगाजवळ, वरती हात करायचे बम बम बोले. बम बम बोलेचा अर्थ म्हणजे मी आलेलो आहे महादेवा तुमच्या सेवेसाठी असा होतो. तर आपल्याला तसं म्हणायचं आहे. 3 वेळा टाळी वाजवायची आहे, वरती हात करायचे आहे आणि त्यानंतर सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे बेलाच्या झाडाखाली तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोप्या पद्धतीने, परंतु तुम्ही जेवढी महादेवांची सेवा कळकळीने आणि निर्मळ मनाने करसाल तेवढं फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल अशी मी तरी तुम्हाला गॅरंटी देते. कारण महादेव हे भोळे आहेत तितके कठोर देखील आहे. फक्त आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळी आपल्याला चुका होऊ द्यायच्या नाही, तर कोणत्या चुका करायच्या नाही, कोणत्या वस्तू अर्पण करायच्या नाही, असे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ते तुम्ही ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आवर्जून बघा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.